नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ताना शिंदे, Shinde sir's lakshya academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दिनदर्शिका या टॉपिकमधील एक महत्त्वाचा घटक बघायचा आहे, उपघटक बघायचा आहे आणि त्या टॉपिकचं आपल्या आजच्या नाव आहे की दिनदर्शिका पुनरावृत्ती. वेगवेगळ्या एक्झाममध्ये आपणाला हा प्रश्न येतो, पण बऱ्याच वेळेला ह्याची जी काही ट्रिक आहे ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती आहे. मी काय म्हणतो बघा, माहिती आहे पण ती परिपूर्ण नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि जेव्हा तुम्ही हे लेक्चर बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे होय, असा जर प्रश्न आला तर आपण चुकलो असतो. तर आपण काय करूया, हे सगळं अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये उदाहरणासहित आपण आजचं लेक्चर समजून घ्यायचं आहे. सगळ्यांनी नीट लेक्चर शेवटपर्यंत बघा. चला आपण सुरुवात करूया. आता या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय बघा, तर बाकी आणि मग त्याच्यानंतर ॲड वर्ष. आता काय संकल्पना आहे बघा, एखादं कुठलंही वर्ष आपण घेऊया. आपण समजा एखादं वर्ष घेतलं 1982 वर्ष घेतलं. किती घेतलं? 1982 घेतलं. आता 1982 वर्षाचं CALENDAR हे परत कधी रिपीट होईल असा आपल्याला प्रश्न असेल. मग 1982चं CALENDAR परत कधी रिपीट होईल याच्यासाठी आपण काय करायचं, ते लीप इयर आहे म्हणजे लीप इयर आहे का नाही हे चेक करताना आपण काय करतो, 4नं भागतो. तसं 4नं भागून बघायचं आणि नेमकी बाकी किती येते ते चेक करायचं. बघा आता आपण याला 4नं भागू, कुणाला 4नं भागू, 82ला 4नं आपण भागलं, 4 दुनी 8, मग 4 0 0 आणि बाकी किती राहिली मग परत सांगा, 2 राहिली. म्हणजे या उदाहरणात बाकी 2 राहिली. मग किती किती बाकी राहू शकते, कधी 1 बाकी राहील, कधी 2 बाकी राहील, कधी 3 बाकी राहील, 4 बाकी राहणार का मला सांगा, नाही राहू शकत. म्हणजे तिथं पूर्ण भाग जाईल, म्हणजे ते लीप इयर असेल, म्हणजे इथं बाकी 0 राहील. म्हणजे एक तर बाकी 1 राहील, एक तर बाकी 2 राहील, बाकी 3 राहील किंवा बाकी 0 राहील. आता आपण काय लक्षात ठेवायचं बघा, जर बाकी 1 राहिली, जर बाकी 1 राहिली, बाकी कधी सांगा, त्या वर्षाच्या शेवटच्या 2 अंकांना भाग लावायचा आणि तिथं 4नं कितीनं भाग लावायचा, 4नं भाग लावायचा. आणि 4नं भाग लावल्यानंतर जर बाकी किती उरली, 1 उरली. तर फॉर एक्झाम्पल बघा, आपण 1781 घेऊया. ह्या 81ला आपण 4नं भाग लावला, 4 दुनी 8 आणि 4 0 0, मग बाकी किती राहणार इथं, 1 राहणार आहे, बरोबर. मग असं जेव्हा होईल 1781चं CALENDAR परत किती वर्षाने रिपीट होईल, मग जेव्हा बाकी 1 राहते तेव्हा ते CALENDAR 6 वर्षानं रिपीट होतं किंवा 12 वर्षानं. आता किंवाचा 12चा जो विषय आहे तो जरा नंतर बघूया आपण, मी तुम्हाला नंतर सांगतो.
पहिले इतकंच लक्षात ठेवा की एक बाकी उरली तर CALENDAR 6 किंवा 12 वर्षानं रिपीट होतं. 12 हा थोडासा अपवादाचा भाग आहे, मॅक्स 6 वर्षानंच रिपीट होतं. 12नं कधी होतं मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, जेव्हा बाकी 2 किंवा 3 उरेल, बघा 4नं भागल्यानंतर बाकी जेव्हा 2 किंवा 3 उरेल तेव्हा ते CALENDAR किती वर्षांनी रिपीट होणार सांगा? 11 वर्षांनी रिपीट होणार. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही 11 प्लस केलं तेवढ्या वर्षांनी ते रिपीट होईल. आणि जेव्हा लीप इयर येईल, बाकी 0 येईल, तेव्हा ते CALENDAR जेव्हा बाकी 0 येईल तेव्हा आपलं CALENDAR 28 वर्षानं किंवा 40 वर्षाने रिपीट होणार आहे. काय म्हटलं मी? 28 किंवा 40 वर्षानं रिपीट होणार आहे. आता इथं मी जे तुम्हाला आता हे तुमच्या लक्षात आलं, एक बाकी उरली, 2 उरली, 3 उरली, लीप इयर असेल, 0 उरली, तर किती किती वर्षानं होणार आहे? एक जेव्हा उरेल तेव्हा 6 किंवा 12, 2 आणि 3 जेव्हा बाकी उरेल तेव्हा 11 वर्षानं CALENDAR repeat होईल, आणि 0 बाकी उरेल किंवा जेव्हा लीप इयर असेल तेव्हा ते किती वर्षानं जाणार आहे पुढं सांगा? 28 किंवा 40 वर्षानं पुढं जाणार आहे. मग आता हा ऑरचा भाग थोडासा समजून घेऊया, 12 आणि 40चा. ओके, हे असं कधी होतं बघा. समजा आता मी लिहिलं इथं, काय लिहिलं? 1998 आहे, 1998 आहे. आपण भाग लावूया. चला 98ला आपण भाग लावला, 4 न 4 दोन्ही 8, 1 राहिले 18 झाले, 4 चौक 16, म्हणजे बाकी किती राहिली सांगा? 2. आता जेव्हा बाकी 2 उरते, जेव्हा बाकी किती उरते? 2 उरते, तेव्हा ते इयर कितीने पुढे जाणार? 2 आणि 3 जेव्हा बाकी उरते तेव्हा कुठलाही आपल्याला अडचणीचा भाग नाही. ह्याच्यामध्ये आपण 1998 मध्ये किती ॲड करणार सांगा? 11 ॲड करणार. 8 आणि 1 9 झाले, 9 आणि 1 10 0, 4ला 1, इथं 10, इथं म्हणजे 2009 मध्ये ते CALENDAR repeat होणार आहे. कधी? जेव्हा बाकी 2 आणि 3 उरेल तेव्हा. आता आपण 12 आणि 40चा विषय बघायचे, तर त्या ठिकाणी आपल्याला बाकी किती पाहिजे? 1 किंवा किती पाहिजे सांगा? 0 पाहिजे. म्हणजे हेच उदाहरण आपण काय करूया, थोडंसं चेंज करूया. आपण किती घेतलेलं? 98 घेतलेलं, तर इथं मी घेतो 1997. 97ला आपण 4ने भागू तेव्हा 4 दुनी 8, 17 राहिले, 4 चौक 16, म्हणजे बाकी 1 राहिली. आता बाकी जेव्हा 1 राहते तेव्हा ते CALENDAR 6 किंवा 12नं पुढे जातं, बरोबर? मग आपण काय करायचं बघा, समजून घ्या. अशा वेळेला काय करायचं बघा, थोडंसं अशा वेळेला म्हणजे कधी, जेव्हा या ठिकाणी आपण 1997चा विषय घेतला, बरोबर? आपणाला माहीत आहे बाकी इथे किती उरली सांगा? 4 दुनी 8, 1 राहिलं, 4 चौक 16, म्हणजे 1 बाकी उरली. जेव्हा बाकी 1 उरते तेव्हा ते CALENDAR 6 किंवा 12 वर्षांनी पुढे जातं. मग आपण काय करायचं? 1997 अधिक 6 करायचं. केलं, 6च करायचं पहिल्यांदा.
जेव्हा बाकी तुमची 1 उरेल तेव्हा 6च करायचं, जेव्हा बाकी 0 उरेल तेव्हा ॲड 28च करायचं. पण 40ची गरज कधी आहे आणि 12ची गरज कधी आहे ते मी तुम्हाला समजावून सांगतोय. बघा लक्ष द्या. 7 आणि 7 1303, हातच्याला 1, 9 1 10 0, हातच्याला 1, 9 1 10 0, हातच्याला 1 2, 2003 आपलं उत्तर या ठिकाणी दिसतंय, बरोबर. आता लक्षात घ्या, इथं जेव्हा शताब्दी बदलते, शतक बदलतं, म्हणजे इथं 1900व्या, आता हे 1900 होतं सगळं, आता इथं आपण 2000 मध्ये आलो, बरोबर. मग जेव्हा असं शतक बदलतं, 1900तून 2000, 2000 मधून 2100, 2100तून 2200, असं होतं होतं म्हणून ते का 12 किंवा 40 घ्यायचं नाही. असं जेव्हा होतं तेव्हा जर इथं आता कुठल्यात गेलो, हे आपण 19 मध्ये होतो, 1900 मध्ये होतो, हे 2000 मध्ये आलो, बरोबर. म्हणजे शतक बदललं. मग शतक बदललं तर 12 घ्यायचं का, तर 40 घ्यायचं का? नाही. शतक बदलल्यानंतर कुठल्या शतकात आलो आपण? 2000च्या शतकात आलो. हे जर लीप नसेल, हे काय नसेल, लीप नसेल तरच काय करायचं, 12 ॲड करायचं. काय म्हटलं बघा, आता 2000 लीप आहे का नाही सांगा मला? लीप आहे. लीप आहे म्हटल्यावर हे 6नच घ्यायचं. जर हे लीप नसतं तर मात्र तिथं किती ॲड करावं लागलं असतं, 12. आता फॉर एक्झाम्पल बघा, आता दुसरं उदाहरण घेऊया. हे जे 1997 होतं याच्याऐवजी आपण 2097 घेऊया. आणि 2097चं CALENDAR कधी रिपीट होणार असा प्रश्न विचारूया. मग काय होईल सांगा, आपण याला 4नं भागलं तर 4 दुनी 8, 1 4 चौक 16, बाकी राहिली 1, 1 बाकी म्हणजे 2097 मध्ये किती ॲड करणार आपण, 6 किंवा 12. पहिल्यांदा 6 करू, 1303 हातच्याला 1, 0 1 आणि 2, 2103. आता लक्षात घ्या, इथं मगाशी आपण कुठल्या शतकात होतो, 2000च्या मध्ये होतो, आता 2100 मध्ये आलो. जर शतक बदलत असेल तर त्या 12चा आणि 40चा संबंध येतो. पण कधी शतक बदललं, कुठल्या शतकात आलो आपण, 2100 मध्ये आलो. आता हे शतक चेक करायचं की बाबा हे लीप इयर आहे का नाही. हे 2100 लीप आहे का, कारण याला 400 भाग लागायला लागतो. लीप असं जेव्हा शतक वर्ष असतं तेव्हा कितीने भाग लावायला लागतो, 400न. आता ही लीप आहे का सांगा मला, तर ही लीप नाही. मग जेव्हा हे लीप नसेल, जेव्हा हे लीप नसेल, शतक पुढचं गेलं आणि ते जर लीप नसेल तर मात्र इथं 6 ॲड करून चालणार नाही. ह्याचं उत्तर असेल 2097 अधिक 12, 7 2 9, 9 1 10 0, हातच्याला 1, इथं 1 आणि हे 2, म्हणजे 2109.
मध्ये काय होणार आहे सांगा? त्या ठिकाणी ह्या कॅलेंडरची पुनरावृत्ती होणार आहे. 2097चं CALENDAR परत रिपीट कधी होणार? 2109मध्ये. समजलं? 6 कधी आणि 12 कधी? तीच गोष्ट 28ची आणि कुणाची सांगा? आपल्या याची आहे 28 आणि 40. फॉर एक्झाम्पल बघा, आपण इथं उदाहरण घेऊया 2196 किंवा 2096 घेऊ. 2096. ओके, याला 4न भागला, आपल्याला माहीत आहे 4 दुनी 8, 4 चौक 16, बाकी 0 आली. बाकी 0 म्हणजे 2096मध्ये आपण 28 मिळवायचे. 8 7 14 4, आजच्याला 1, 10 11 12 2, आजच्याला 1, 1 आणि 2, 2124 उत्तर आलं. पण इथं चेक करा, आपण इथं 2000 मध्ये होतं, इथं आपण 2100 मध्ये आलो, बरोबर. मग 2100 लीप इयर आहे का नाही चेक करा. लीप आहे का? लीप इयर आहे का? लीप नाही आहे. आणि जर शताब्दी बदलली, 2000 मधून 2100 मध्ये आलो, 2000 मधून 2100 मध्ये आलो आणि शताब्दी बदलल्यानंतर जर ते लीप इयर नसेल, काय म्हणतोय, लीप इयर नसेल तर तिथं 28 ॲड नाही करायचं, 40 ॲड करायचं. म्हणजे 2096चं CALENDAR 40 वर्षांनी रिपीट होईल. म्हणजे 6 9 4 13 3 आजच्याला 1, 2136 मध्ये ते रिपीट होईल, लक्षात घ्या. समजतंय? आणि इतर वेळेला म्हणजे शताब्दी बदलून लीप आलं तर, आणि शताब्दी बदललीच नाही तर मात्र रेग्युलर जो पहिला अंक होता त्यांना आपलं CALENDAR काय होणार आहे, रिपीट होणार आहे, हे लक्षात घ्या. समजतंय? आता आपण प्रश्नाकडं जाऊया. मला वाटतंय तुम्हाला हे सगळं क्लिअर झालेलं असेल. आपण प्रश्नाच्या माध्यमातून अजून चांगल्या पद्धतीने समजावून घेऊया. ठीक आहे, चलो. 1972ची दिनदर्शिका पुन्हा कधी येईल आपण बघूया. 1972 बरोबर आहे, भागिले 4, काय उत्तर आलं? 72ला जातो ना भाग, 4 1 4, राहिले किती 3, 4 8 32, बाकी आली 0. तर बाकी 0 म्हणजे CALENDAR किती रिपीट होणार? 72 अधिक 28, बरोबर. 8 2 10 0, हातच्याला 1, परत हे 10, हातच्याला 1, परत हे 10, परत हे हातच्याला 2000. आता आपण काय केलं, इथं 1900 मध्ये होतो, इथं 2000 मध्ये आलो. मग जेव्हा शताब्दी चेंज होते, शताब्दी चेंज झालेले, जेव्हा शताब्दी चेंज होते 2000 मध्ये आलो ना, 1900 नंतर 2000 मध्ये आलो, तेव्हा आपण खात्री करायची की बाबा हे लीप आहे का नाही. जर लीप असेल, येणार उत्तर येणार ते वर्ष नव्हे, ही शताब्दी बघायची. 2000 शताब्दीत प्रवेश केला, ही शताब्दी काय सांगा, लीप इयर आहे, कारण याला 400 भाग जातो. जर लीप इयर असेल तर आपल्याला काही अडचण नाही. कितीनं पुढे जाणार, 28नच पुढे जाणार. आता हे जर इथं 2100 आलं असतं, समजा लीप इयर आलं असतं आणि 2100 शतकात गेलो असतो, 2100 उत्तर आलं असतं, तर 2100 लीप इयर आहे का नाही, मग तिथं 40न पुढे गेलो असतो. म्हणजे याचं उत्तर किती आलं सांगा, 2000. समजलं? पुढचा प्रश्न बघूया आपण.
कोणत्या वर्षी 2008ची दिनदर्शिका पुन्हा येईल? आता बघा 2008, 8ला भाग लावला, आपणाला माहिती आहे बाकी 0 आली. बाकी 0 म्हणजे 2008मध्ये किती मिळणार सांगा? 28 मिळणार. 28 आणि 8 36, म्हणजे 2036. इथं मला सांगा इथं कशात आहे आपण? 2000मध्ये. इथं कितीत आहे? 2000मध्येच आहे. आपली काय शताब्दी चेंज झाली आहे का? नाही झालेली. त्यामुळं 40चा किंवा 2 बाकी आल्यानंतर 1 बाकी आल्यानंतर 6 12 12चा विचार करायची गरज आहे का? एकाच शताब्दीत असेल, नीट लक्षात घ्या, एकाच शताब्दीत असेल तर एक जेव्हा बाकी येईल तेव्हा 6 वर्षांनी पुढे जायचं, 2 आणि 3 बाकी येईल तेव्हा 11नं पुढे जायचं आणि 0 बाकी येईल तेव्हा 28. कधी हे सांगा? एक शताब्दी. आणि हा 12 आणि हा 40 कधी लागू होणार? ह्या दोन गोष्टी जर शताब्दी बदलली, काय झालं? शताब्दी चेंज झाली आणि आलेली शताब्दी काय नसेल? लीप इयर नसेल तर तुम्हाला 12 आणि 40 ॲड करावं लागेल, लीप नसेल तर, शताब्दी बदलल्यानंतर. समजलं? म्हणजे इथं याचं उत्तर किती आलं? 2036. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, 1997ची दिनदर्शिका. आता आपण घेतलेलं आहे उदाहरण, कधी रिपीट होईल? 1997ची दिनदर्शिका. 1997 आपण 4 भाग गाऊ, 96ला भाग जातो आपणाला माहिती आहे, म्हणजे बाकी किती उरणार? 1. जेव्हा बाकी 1 उरते, 1997 आहे, जेव्हा बाकी 1 उरते तेव्हा आपण किती ॲड करणार सांगा? 6 किंवा 12. आपण 6 करायचं पहिल्यांदा, 6 आणि 7 13 3, हातच्याला 1 0, इथं परत 0, इथं 2, म्हणजे 2003. आता लक्षात घ्या, इथं 1900मध्ये होतो, इथं आपण किती आलो? 2000मध्ये आलो. शताब्दी चेंज झाली का? झाली. मग आपण 12कडे जायचं आहे, पण शताब्दी चेंज झाली पण 12 कधी लीप इयर नसेल तर, पण हे लीप इयर आहे आणि लीप इयर आहे म्हणून काय 12 घ्यायची गरज नाही. आपलं उत्तर किती असेल? 2003 असेल. समजलं? पुढं 2096ची दिनदर्शिका पुन्हा कधी येईल? कोणती दिनदर्शिका? 2096ची दिनदर्शिका. याला 4न भाग लावू, बाकी आपल्याला 0 येणार माहीत आहे. 24 चौक 96, 96ला पूर्ण भाग जातो, तर बाकी 0 आली, म्हणजे कितीने पुढे जायचं? 28न पुढे जायचं, बरोबर? म्हणजे 2096 अधिक 28 प्लस करूया आपण, 8 7 1400 4, हातच्या आले 1, 10 11 1200 2, हातच्या आला 1, 1 आणि हे 2, 2124. पण आपण बघा इथं 2000मध्ये होतो, शताब्दी बदलली का नाही सांगा? इथं 2100 आलो, खाली बदलली ना. मग ही जी बदललेली शताब्दी आहे ही लीप आहे का?
लीप इयर आहे का सांगा? लीप इयर नाही आहे. आणि लीप इयर नसेल तर 28नं पुढं नाही जायचं. शताब्दी बदलल्यानंतर कितीनं जायचं? 40नं पुढं जायचं. म्हणजे 6 9 4 1303, हातच्याला 1, 1 आणि हे 2, म्हणजे 2136मध्ये ते CALENDAR रिपीट होणार आहे. समजतंय नीट? समजलं असेल मला वाटतंय, काय अडचण नसावी. तरी आपण मला सांगा आता बघा इथं बघूया आपण 2025चं CALENDAR कधी रिपीट होईल सांगा. आता 25ला आपण 4नं भाग लावला, आपल्याला माहिती 4 सक 24, बाकी 1 येते. मग बाकी 1 आली तर 2025मध्ये आपण 6 ॲड करायचं, 2031 हे आपलं उत्तर असेल. इथं 2000 आहे, इथं पण 2000 आहे, बरोबर आहे. शताब्दी चेंज झाली का? नाही झाली. 12चा विषय येणार आहे का? नाही. समजलं? बघा पुढचं उदाहरण बघूया आपण अजून एक. आता आपण घेऊया 2294, 2294. इथं 4नं भाग लावला आपण, 4 दुनी 8, 1 राहिले, 4 त्रिक 12, 14 होते, बाकी 2 उरली. आता बाकी जेव्हा 2 किंवा 3 उरते, लक्षात घ्या, बाकी जेव्हा 2 किंवा 3 उरते आणि तेव्हा कायमस्वरूपी 11च ॲड होणार. कायमस्वरूपी किती वर्षांनी रिपीट होणार CALENDAR? 11नं. मग शताब्दी बदलू दे नाहीतर नाही बदलू दे, 2 आणि 3चं खूप सोपं आहे, कळतंय का? 2 3ला कसं आहे, शताब्दी बदलली तरीही 11च ॲड होणार, नाही बदलली तरी पण 11च ॲड होणार, शतक बदललं नाही बदललं तरी. म्हणजे 2294 अधिक किती होणार सांगा? 11 होणार. 4 आणि 1 5, 9 आणि 1 10, 0, 8 1 2 1 3 आणि हे 2, म्हणजे 2305. 2305मध्ये हे CALENDAR काय होईल? रिपीट होईल. 2 आणि 3चं लक्षात घ्या, शताब्दी बदलू दे अगर नाही बदलू दे, कितीने रिपीट होणार CALENDAR? 11 वर्ष ॲड करायची, त्याच्यामध्ये काय होणार आहे? रिपीट होणार आहे. समजलं? आता समजा 1700, इथं मी 99 घेतलं, मग 3 आपण भाग लावला, सॉरी 4 लावला, 96, 4 दुनी 8, 1 राहिलं, 4 चौक 16, बाकी उरली 3. आता 1799 आहे, बरोबर. आता बाकी 2 किंवा 3 उरली तर कितीने पुढे जाणार आपण? 11 वर्षांनी पुढे जाणार. इथं 11 ॲड केलं, 9 1 10 0, हातच्याला 1 9 10, 1101, हातच्याला 1, 7 1 8, 1810 उत्तर आलं. इथली शताब्दी 1700 होती, इथं आहे 1800. पण याचा याच्यावर काय संबंध होणार आहे का? नाही, कारण 2 आणि 3 जेव्हा आपण बाकी येणार आहे 2 किंवा 3, तेव्हा तुमची शताब्दी जरी बदलली आणि नाही बदलली तरी काही फरक पडत नाही. ऑलवेज कितीनं पुढे जायचं? नेहमी 11नं पुढे जायचं. म्हणजे त्याचं उत्तर किती असेल? 1810मध्ये ते CALENDAR काय होणार आहे? रिपीट होणार आहे. लक्षात येतंय का बघा, मला वाटतं लक्षात आलेलं असेल बऱ्यापैकी. आता अजून एक उदाहरण घेतो लीप इयरचं. समजा आपण 2496 घेतलं. किती घेतलं? 2496. याला पण 4नं भाग जातो, बाकी 0 येते, बरोबर. मग 2496चं CALENDAR कधी रिपीट होणार? 28 किंवा 40 वर्षानं. मग आता इथं बघा, 2496 अधिक 28 केलं, 8 7 14 4 हातच्याला 1, 10 11 12 2 हातच्याला 1, 5 आणि हे 2, 2524 उत्तर आलं, बरोबर. आता काय करायचं, हे शतक कुठलं आहे? 2400चं सगळं आहे. हे कुठं आलो आपण? 2500मध्ये आलो. शतक बदललं का? तर यस बदललं. मग हे चेक करायचं लीप आहे का नाही. शतक वर्ष चेक करताना किती भाग लावायचा? 400 लावायचं. मग हे लीप इयर नाही आहे, आणि जर हे लीप इयर नसेल, शतक बदलून जर लीप इयर नाही आलं तर मात्र इथं 28नं पुढं जायचं नाही, तर 2496 प्लस 40नं पुढं जायचं, 6 9 4 1303, हातच्याला 1, 5 आणि हे 2, 2536, म्हणजे 2536मध्ये हे CALENDAR काय होणार आहे? रिपीट होणार आहे. ओके, मला वाटतं समजलेलं असेल नीट. तुम्ही अजून काही प्रश्नांचा सराव करा, निश्चितपणे टॉपिक सोपा आहे, क्लुप्ती माहीत असेल, अर्धवट जर समजलं असेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. मी तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट सांगितलेले आहे. परत एकदा जाता जाता एका मिनिटात रिवाईज करतो बघा, आणि आपण हे लेक्चर थांबवणार आहोत. बघा, 1 जेव्हा बाकी उरेल, 2 3 उरेल आणि 0 उरेल, तेव्हा लक्षात ठेवायचं 6नंच पुढं जायचं, 11नं पुढं जायचं आणि 28नं पुढं जायचं. आता ह्याच्यामध्ये 12चा रोल येतो आणि ह्याच्यामध्ये 40चा रोल येतो. हा कधी येतो? हे दोन्ही रोल कधी येतात? जर शतक बदललं. काय बदललं? शतक बदलले, आणि ते बदललेलं शतक म्हणजे 2100 2200 जे बदलणार आहे ते जर लीप इयर नसेल, काय म्हणतोय मी, नसेल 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 तर हे 12 किंवा 40 नाही ॲड होणार. आणि लीप असेल तर नॉर्मल आहे असं, आणि शतक नाही बदललं तरीही आहे असं, आणि 11 तर काही फरक पडत नाही, बदलू दे अगर न बदलू दे. आपण सगळ्या उदाहरणात बघितलेलं आहे. मला वाटतं हा छोटासा घटक तुम्हाला निश्चितपणे समजला असेल, तर हे लेक्चर तुम्हाला नक्की समजलं असेल. यावरचा अनेक उदाहरणांचा सराव करा. आजच्या लेक्चरला आपण इथंच थांबणार आहोत. ओके, थांबूया, चला, धन्यवाद.